बघू.
स्प्राईट.
स्प्राईट म्हणून स्वरा पितीये इनो. पी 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 एका दमात पी ना, पी. खाली सांडू नको स्वरा. कसं आहे? स्प्राईट आहे ना, स्प्राईट असल्यावरती कसं पटापट पटापट नरडत जाईल. <laughs> इनो पितीये मॅडम, पोटात दुखते आमच्या. हम्म. तुमच्या स्वराच्या दुनियामध्ये आणि आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नाही, आमच्यासाठी नाही, तिच्यासाठी ती बनवतीये बर्फाची भाजी. स्वरा पुन्हा एकदा बर्फाची भाजी बनवते आणि इकडे तिने ना भेंडी कापून ठेवली आहे आणि आज बनवणार आहे स्वरा भेंडी. आणि स्वरा जेव्हा जेवण बनवते तेव्हा किचनवरती तुम्ही प्लीज पसारा बघून घ्या, प्लीज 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 बघून घ्या. आणि तो पसारा ती आवडते बरं का नक्की. घेतलेली आहे मेथीची भाजी. स्वराने किचनवरती पसारा केला तसा मी ह्या फरशीवरती पसारा करून ठेवलेला आहे. खूप दिवसांनी मेथीची भाजी घरामध्ये आली आहे आणि ती बनवायची आहे. मला बोलतात तुम्ही अशा अवतारात व्हिडिओ बनवतात, तर काय सांगू, जसं मी ऑफिसमध्ये येते फ्रेश होते आणि झोपून जाते, तर जसं आहे त्याच अवतारात मी व्हिडिओ बनवते. थोडेसे शॉर्ट्स व्हिडिओ बनवते, लाँग व्हिडिओ, आपलं जे डेली जीवन आहे ते दाखवते. कारण की मुंबई आणि मुंबईचं ट्रॅफिक ह्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी वैतागतो. एक तर दिवसभर त्या पी सीवरती बसून बसून आमची आधीच वाट लागते आणि मग घरी यायचं, आवरायचं, मग ब्लॉग बनवायचे. माझ्याच्याने नाही होत, माझं जसं आहे तसं मी बनवते व्हिडिओ. आवडलं तर बघा, लाईक करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ तर बघता, व्हिडिओला लाईक करता, बट तुम्ही पॅनेला पॅनेल आई गं, दिवसभर ते गाड्यांचा विचार करून करून गाड्यांचे पॅनल पॅनल लक्षात येऊन ते चॅनल लक्षातच येत नाही आहे, पॅनलच लक्षात येतं. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि बर्फाची भाजी जोरदार चालू आहे. बर्फाच्या भाजीसोबत भेंडीची भाजी पण चालू आहे. मला तर असं वाटतं की मला पहिली बर्फाची भाजी खायला भेटेल, त्याच्यानंतर भेंडीची भाजी खायला भेटली तर भेटली, नाही तर नाही. भेटेल ना आजच्या दिवस बर्फाची भाजी का भेंडीची भाजी?
भेंडी.
भेंडीची भाजी भेटेल, बर्फाची भाजी नाही भेटणार. Thank God.
चला लवकर लवकर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. परत परत पुन्हा सुरुवात केलेली आहे चॅनेल ग्रो करण्यासाठी. दोन तीन महिने बंद केलं होतं, पण नंतर म्हटलं चला यार परत सुरुवात करूया शून्यातून. त्याचप्रमाणे तुम्ही चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. आमचे काही जास्त असे व्हिडिओ नसतात, आमचे घरचे व्हिडिओ असतात, घरातले कौटुंबिक व्हिडिओ असतात, डेली जीवन आपलं. तर तुम्ही प्लीज लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जमलं तर शेअर करा, चांगले वाटले तर बघा. दुसरं काय बोलू. बॅग ऑफिसमधून आल्यावरती तशीच पडली, त्यातला डब्बा स्वराने काढलेला आहे आणि ती बिचारी अशीच ठेवलेली आहे. भेंडीची भाजी बनायला आत्ता वाजले साडेनऊ पावणे दहा. भेंडीची भाजी बनायला मला असं अजिबात वाटत नाही आहे. कापून तर ठेवली, तिने नाही बनवली तर मलाच बनवायला लागेल. काय करता, तिनेच कापून ठेवली आहे. बनेल बनेल भेंडीची भाजी नक्की बनेल. शेंबडे ऑफिसमधल्या कामाचा एवढा त्रास येत नाही तेवढा त्रास आहे ना ट्रॅव्हलिंगचा होतो. अगदी माझ्या घरापासून माझं ऑफिस काहीतरी दहा पंधरा मिनटाच्या अंतरावरती असेल, पण संध्याकाळी तेच ते एक दीड तास लागतो. एवढं ट्रॅफिक आहे, एवढं ट्रॅफिक आहे. दिवसभर बसायचं ऑफिसमध्ये आणि बसमध्ये बसण्यासाठी जागाच नसते, फुल बस असतात, एवढं ट्रॅफिक असतं, एवढी पब्लिक पण आहे. आणि स्टँडिंग कसं तरी जागा जमवून आपल्याला स्टँडिंगमध्ये यावं लागतं. आणि एक दीड तासात पायाची काय हालत होते, एकदम आपण उठायचं ऑफिसमधनं आणि बसमध्ये उभं राहायचं, नंतर घरी आल्यावर कामं करायची कॅपॅसिटीच राहत नाही, बिलकुल नाही राहत. घेते नाहीतर ती तशीच पडून राहील. चला, आमच्या स्वराने बनवली आहे भेंडी. बघू टॅमॅटो कुठे, काय करते भेंडी आणि स्वरा. ओके, गाऊनचं केलं, पाय पुसणं, फरशी पुसणं, चार भाग केले. स्वराने बनवली भेंडीची भाजी. फायनली तिची भेंडीची भाजी शिजतीये आणि मॅडम किचन पण साफ करतायत, दणादण भांडी घासतात है ना.